डोंगरांचं सौंदर्य कधी पाहिलंच नसेल, डोंगरांचा अनुभव कधी घेतलाच नसेल, डोंगरांच्या कुशीत कधी जाऊन पहा, डोंगरांनाही कधी जवळून पहा. बर्फाने झाकलेले सुंदर सफेद स्वच्छ असे डोंगर, निथळ पाणी, धबधबे, चहाचे मळे, सुंदर सुंदर मॉनेस्ट्रीज, म्युझियम्स, गार्डन्स आणि बघण्यासारख्या खूप गोष्टी या सिक्कीममध्ये आहेत. चला तर मग माझ्यासोबत सिक्कीम फिरायला.
स्वागत है आप दोनों का और आप सबका.
सकाळी सव्वा आठच्या फ्लाईटसाठी आम्ही पहाटे पाच वाजता घरून निघालो. डोमेस्टिक फ्लाईटच्या चेक इन आणि लगेज फॉर्मॅलिटीज पूर्ण करण्यासाठी दोन तासाचं टाईम मार्जिनच घेऊन कायम निघावं. या डिसिजनचा आम्हाला झालेला अजून एक फायदा म्हणजे आम्ही मुंबईचं ट्रॅफिक सक्सेसफुली अवॉइड केलेलं आणि पंधराव्या मिनिटाला आम्ही एअरपोर्टवर पोचलो. सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करून आणि लगेज चेक इनमध्ये टाकून आम्ही मस्त पेटपूजा करायला बसलो. ह्या लाऊंजमध्ये आम्ही आमचा ब्रेकफास्ट केला. एअरपोर्ट्समध्ये हे लाऊंज असतात आणि आपल्याकडे असणारे डेबिट कार्ड्स आणि क्रेडिट कार्ड्स ठरवतात की आपल्याला या लाऊंजमध्ये ॲक्सेस मिळणार की नाही. नाश्ता करूनच बोर्डिंगची वाट बघत होतो आणि साडेसात वाजता आमचं बोर्डिंग सुरू झालं. ही दहा दिवसांची ट्रिप खूप मस्त असणार आहे ह्याची खात्री होती आणि एक्साइटमेंटसुद्धा. सिक्कीमची राजधानी म्हणजेच गँगटॉकमध्ये देखील एअरपोर्ट आहे, पण अनसर्टन वेदर कंडिशन्समुळे बऱ्याचदा तिथल्या फ्लाईट्स कॅन्सल होतात. त्यामुळे शक्यतो सिक्कीमला जाताना बागडोगरा एअरपोर्टच्या फ्लाईट्स बुक कराव्यात. दोन तासाची ही फ्लाईट संपली आणि आम्ही बागडोगरा एअरपोर्टला लँड झालो. या दहा दिवसांचं ट्रिपचं नियोजन आम्ही सुखबीरजींच्या मदतीने आखलेलं आणि तेच आम्हाला पूर्ण सिक्कीम फिरवणार होते. सुखबीरजींबरोबर बुकिंग आणि नियोजन आधीच केल्यामुळे आम्हाला कुठेही कॅबसाठी धावाधाव किंवा बार्गेनिंग करावीच लागली नाही. दिलेल्या वेळेत ते हजर होते आणि आम्ही निघालो एअरपोर्टवरून गँगटॉकच्या दिशेने. बागडोगरा एअरपोर्ट ते गँगटॉकचं अंतर एकशे वीस किलोमीटर असून पोचायला साधारण चार ते पाच तास लागतात. पोचतानाच आपल्याला ऑन the way लागतो हा मोठा जंगल सफारीचा फॉरेस्ट पॅच. लकीली आम्हाला त्या दिवशी अजिबातच ट्रॅफिक न लागल्यामुळे आम्ही साडेचार तासातच गँगटॉकमध्ये पोचलो.
गँगटॉकच्या ह्या हॉटेलमध्ये वन नाईटचा आमचा स्टे होता. इथले रूम्स मला स्लाइटली कंजेस्टेड वाटले, पण आमचा एकाच दिवसाचा प्रश्न होता, सो आम्ही ते मॅनेज केलं. गँगटॉकमधला आपला स्टे एम जी रोडवर असणं फार महत्त्वाचं, कारण की ह्याच स्ट्रीटवर सगळे शॉपिंग, फूडचे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. आम्हीही रूमवर फ्रेशन अप झालो आणि निघालो एम जी रोड एक्सप्लोअर करायला. या रोडवर विविध ब्रँडचे शॉप्स आहेत, खाण्यापिण्याच्या गोष्टी आहेत, अगदी लोकल छोटे शॉप्स आहेत, प्लस शॉपिंगच्या छोट्या आणि मोठ्या सर्वच गोष्टी तुम्हाला मिळतील. इथले बरेचसे शॉप्स नऊ साडेनऊच्या आसपास बंद होऊ लागतात, पण तुम्ही बघू शकतात की संध्याकाळच्या दरम्यान सगळेच बाहेर फिरायला निघतात. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही निघालो लाचुंगच्या दिशेने. गँगटॉक ते लाचुंगचं अंतर साधारण एकशे पंधरा किलोमीटर आहे आणि पोचायला चार ते पाच तास लागतात. लाचुंगसाठी लागणारं परमिट हे गँगटॉकमध्येच मिळतं आणि तेरा चौदा तासांचा प्रवास हा हेक्टिक होऊ नये म्हणून आम्ही दोन भागांमध्ये डिवाईड केला आणि आदल्या रात्री गँगटॉकमध्ये थांबलो. North Sikkim मधली दोन महत्त्वाची ठिकाणं म्हणजे लाचेन आणि Lachung. फेब्रुवारीच्या दहा तारखेच्या आसपास आम्ही लाचुंगला पोचलो, कारण लाचेन हेवी स्नोफॉलमुळे बंद होतं. लाचुंगच्या दिशेने प्रवास करताना ऑन the way लागतात हे सुंदर सेवन सिस्टर्स waterfalls. रस्त्यात बरेच असे छोटे छोटे व्ह्यू पॉईंट्स आहेत जिथे युजली सगळेच ड्रायव्हर्स गाडी थांबवतात. ह्या व्ह्यू पॉईंट्सवरून दिसणारे नजारे, इथली शांतता आणि इथला निसर्ग ह्याचं वर्णन शब्दात करणं खरंच अशक्य आहे. लाचुंगकडचा प्रवास हा प्रत्येक क्षणी अधिक अधिक सुंदर होत होता. ह्या बर्फाच्या डोंगरांचे दृश्य इतके सुंदर होते की झोपावंसंच वाटलं नाही. स्टेपासून वीस मिनिटांवर असतानाच आम्हाला लागले हे बंझाक्री waterfalls, पण ह्यावेळेस waterfalls इतकंच आम्हाला मेस्मराईज केलं ते या सुंदर डोंगरांनी. हॉटेलवर पोचता पोचता बऱ्यापैकी काळोख झाला आणि त्याचं शूटिंग मी सकाळी केलं. हे आमचं सुंदर हॉटेल, हॉटेल ताशी ताग्ये. या हॉटेलच्या रूम, फूड आणि ॲम्बियन्सला शंभरपैकी शंभर मार्क्स. या हॉटेलची सर्व्हिस तर बेस्ट होतीच, पण हॉटेलच्या कुठच्याही कोपऱ्यात उभं राहिले तरी बेस्टच दृश्य बघायला मिळत होते. सिक्कीममध्ये सूर्यास्त हा संध्याकाळी साडेपाच सहाच्या आसपास होतो, तर सूर्योदय पहाटे साडेचार पाचच्या आसपास. हे थक्क करणारं दृश्य पहाटे साडेपाचचं.
सकाळी नाश्ता पाणी वेळेत आवरून आम्ही निघालो Lachung फिरायला. सिक्कीम हे राज्य सेन्सिटिव्ह इंडो चायना बॉर्डरवर पडत असल्यामुळे इथे जागोजागी फिरायला परमिट्स लागतात. हे परमिट्स आपले ड्रायव्हर्सच आपल्यासाठी अरेंज करतात, जसे आमच्यासाठी सुखबीरजींनी केले. Lachung हे सिक्कीमच्या सर्वात उत्तरेकडचं टोक असल्यामुळे ते अजूनच जास्त सेन्सिटिव्ह आहे आणि इथे तुम्ही बिना परमिटचे नाही जाऊ शकत. बर्फाचे हे सुंदर दृश्य आणि हे डोंगर बघून असं वाटत होतं जणू काही मी दुसऱ्या ग्रहावरच होते किंवा एखाद्या स्वर्गावर उतरलेले. डोंगर बर्फ बघत बघत आम्ही पोचलो ते म्हणजे या युमथांग व्हॅलीला. या व्हॅलीचे वैशिष्ट्य म्हणजे मिड मार्च ते मिड जून इथे फ्लावरिंग सीझन असतो, म्हणजेच ही बर्फाने झाकलेली संपूर्ण व्हॅली फुलांनी भरलेली असते. ह्या जागेतून काय आमचे पाय निघत नव्हते, पण भरपूर मजा केली आणि आठवणींसाठीच फोटो व्हिडिओ घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. परत येता येता थांबलो ते या Lachung व्ह्यू पॉईंटला. ह्या पॉईंटचे वैशिष्ट्य म्हणजे इथून संपूर्ण Lachung सिटी आपल्याला दिसते. बर्फाचे डोंगर बघत थंड वारे अंगावर घेत या सेक्रेड फ्लॅग्सच्या मधून चालण्याची वाईबच वेगळी होती. नॉर्थमध्ये जागोजागी दिसणारे हे कलरफुल फ्लॅग्स खूप पवित्र मानले जातात. देवांचे मंत्रजाप करून ठिकठिकाणी हे फ्लॅग्स लावले जातात. इथल्या लोकांची अशी मान्यता आहे की हे फ्लॅग्स त्यांना प्रोटेक्ट करतात आणि हेल्दी अँड हॅपी ठेवतात. हा व्ह्यू पॉईंट बघून आम्ही निघालो माउंट खटावच्या दिशेने. ह्या पॉईंटच्या ॲक्च्युअल वरच्या टोकावर आर्मी बेस असल्यामुळे तिथे जाणे अलाउड नाही, पण त्या पॉईंटच्या काही अंतरावरच गाडी थांबवून हे दृश्य बघायला मिळतं, जिथे डोंगर आणि धबधबे दोन्ही दिसतात. स्वच्छ पाण्याचा सुंदर धबधबा बघत आम्ही बराच वेळ इथे टाइम स्पेंड केला.
दुपारी साडेतीन चारच्या आसपासच संपूर्ण Lachung फिरून आम्ही फ्री झालो आणि रूमच्या दिशेने निघालो. संध्याकाळी रूमवरच आराम करून आम्ही लवकर झोपलो, कारण दुसऱ्या दिवशी निघायचं होतं पुन्हा गँगटॉकला जायला. गँगटॉकच्या दिशेने जात असताना आम्हाला दिसले ते म्हणजे the most awaited Kanchenjunga mountain. हे कांचनजंगा माउंटन इंडियाचं हायेस्ट पीक असून वर्ल्ड्स थर्ड हायेस्ट पीक मानलं जातं. सिक्कीमची लोकं याला खूप पॉवरफुल आणि सेक्रेड मानतात. कांचनजंगाचा अर्थ त्यांनी आम्हाला पाच मोठे देव असा सांगितला. या डोंगरांची सुंदरता शब्दात मांडण्यासारखी तर नाहीच, पण कॅमेऱ्यात कैद होण्यासारखीही नाही. कांचनजंगा बघून चार तासाचा आम्ही प्रवास केला आणि संध्याकाळी गँगटॉकला पोचलो. दुसऱ्या दिवशीपासून आम्ही गँगटॉक एक्सप्लोअर केलं. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये गँगटॉक फिरूया.